आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 25 जानेवारी म्हणजे उद्या शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. तर उद्या संध्याकाळी घरातून बाहेर आपल्याला ही १ वस्तू फेकायची आहे. आपल्या घरातले सर्व दोष, अडचणी, विघ्न दूर होईल, करणी बाधा, नजर दोष, पितृदोष दूर होईल आणि आपल्या घराची प्रगती चालू होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्यातपूर्वी तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे जे काय मी नवनव व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर बघा, उद्या शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्य अमृत योग आणि गुरुवार आलेला आहे. तर हा असा अत्यंत दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. तर हे योग एकत्र आल्याने खूप असा खास दिवस उद्याचा तयार झालेला आहे. शाकंभरी पौर्णिमा, गुरुपुष्य अमृत आणि गुरुवार हे असा योग आल्याने आपण गुरुपुष्य अमृत योगावर नवीन वस्तू, नवीन गाडी, नवीन व्यवसाय किंवा नवीन बिझनेस किंवा नवीन एखाद्या आपल्या घरामध्ये वस्तूची खरेदी करत असतो. तर बरेच लोक गुरुपुष्य अमृत योगावर थोडं का होईना एखादं ग्रॅम सोनं खरेदी करत असतात. तर आपल्याला उद्या काही खरेदी करणं जमलं नाही तर आपल्याला फक्त 2 रुपयाची वस्तू घरी खरेदी करून आणायची आहे, ती म्हणजे धने. तर उद्या आवर्जून आपल्याला धने खरेदी करून आणायचे आहे. तुम्हाला सोनं खरेदी करणं झालं नाही तर धने तुम्ही खरेदी करून आणायचे आहे. हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. किंवा श्रीयंत्र, कमळघंटीची माळ किंवा पिवळ्या कवड्या, माता लक्ष्मीला प्रिय असलेली ह्या वस्तू तुम्ही खरेदी करून आणू शकता. तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे बघा, आपल्या घराला कोणी करणी बाधा, नजरदोष केलेला असेल किंवा एखाद्याची वाईट नजर असेल किंवा घरात पितृदोष असेल, अशा ज्या काही अडचणी आहे, प्रॉब्लेम आहे किंवा करणी बाधा कोणी केलेली असेल तर त्या सर्व अडचणीतून सुटका व्हावी, आपल्या घरावर येणारे विघ्न दूर व्हावेत, सर्व दोष अडचणी दूर व्हाव्यात, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. उद्या संध्याकाळी तिन्ही सांजेनंतर आपण हा उपाय रात्री 10 वाजेपर्यंत कधीही करू शकतो. त्यासाठी आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडं खडे मीठ, पिवळी मोहरी, काळे तीळ, 5 लवंगा आणि 5 सुक्या लाल मिरच्या, थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि ही वाटी आपल्याला सर्व घरभर भिंतो न भिंतो, कोपऱ्यानं कोपरं टच करून आणायची आहे. टच करत असताना जय राम श्रीराम जय जय राम असं म्हणायचं आहे आणि ही आपल्याला टच करून आणायचं आहे. टच करून आणल्यानंतर आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर यायचं आहे आणि ती वाटी आपल्याला उंबऱ्याच्या मधोमध ठेवायची आहे आणि मधोमध ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या घरातील इडा पिडा अडचणी करणी बाधा नजर दोष आहे दूर हो असं आपण म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, या वस्तू आपण हातामध्ये घेऊन आपल्या दरवाजावरून आपल्याला 7 वेळेस किंवा 3 वेळेस विषम संख्येमध्ये उतरवून घ्यायचं आहे. आणि उतरवून घेतल्यानंतर आपल्याला घराबाहेर जायचं आहे. दक्षिण दिशेला किंवा आपल्या किंवा अडगळ जागा असेल किंवा डस्टबिनमध्ये ह्या वस्तू आपल्याला फेकून द्यायच्या आहे. आणि घरात येताना आपल्याला पाय धुवूनच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. असं केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व दोष अडचणी विघ्न दूर होईल आणि आपल्या घराला कोणी करणी बाधा नजर दोष केलेली असेल, पितृदोष असेल त्या सर्व दूर होईल आणि घराची प्रगती होईल. त्यासाठी उद्या आपल्याला आवर्जून हा उपाय उद्या संध्याकाळी करायचा आहे आणि आपल्याला घरात येताना पाय धुवूनच प्रवेश करायचा आहे, कारण की आपल्या घरातील सर्व दोष अडचणी दूर व्हाव्यात म्हणून आपण हा उपाय केलेला असतो. त्यासाठी आपण त्या वस्तू टाकायला जाण्या अगोदर आपण तिथे तांब्या भरून पाणी ठेवून मग पाय धुवून घरात प्रवेश करायचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला छोटासा व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.